नमस्कार. आले रे आले, इलेक्शन आले. हो, इलेक्शन आलंच, काही दिवसांवरती येऊन ठेपलं आहे हे इलेक्शन. मग आपण सर्वसामान्य लोकांना एक गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे. मागच्या इलेक्शनमध्ये खासदारकी उमेदवार किती होते, किती जणांचे फॉर्म रिजेक्ट झाले, ऍक्सेप्ट झाले. होय, त्याच जोडीला मागील इलेक्शनमध्ये खासदारकी उमेदवारांनी आपली संपत्ती किती डिक्लेअर केली होती हे तुम्ही सहजरित्या तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. आणि ही माहिती सर्वांना असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला समजून येईल की आपला होणारा खासदार किती बलकट आहे, मजबूत आहे, दमदार आहे आणि पैसेवाला आहे. चला तर बघूयात हे आपण या व्हिडिओ मार्फत. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आज आपण इथे सर्च बारमध्ये टाईप करतो ECI. ECI type केल्यानंतर एंटर करतो. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते. ही वेबसाईट मी तुम्हाला Description बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. मी या साईटवरती इथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा पद्धतीने ओपन झालेली दिसून येते. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे मेनूमध्ये. कुठे जायचं आहे? मेनूमध्ये. मेनूमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून एक टॅब दिसतोय. ह्यामध्ये तुम्हाला पास्ट असेंब्ली इलेक्शन ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने एक साईट ओपन झालेली दिसून येईल. मग आपल्याला मागील इलेक्शनच्या डिटेल्स चेक करायच्या आहेत. त्यासाठी मी 2019 मध्ये येतोय. महाराष्ट्र इथे दिसतं, ह्या महाराष्ट्रावरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मी स्क्रोल करून खाली येतोय. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिसतं बघा, लिंक टू कॅन्डिडेट Affidavit, ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेलं तुम्हाला पुन्हा दिसून येईल. त्यामध्ये तुम्हाला इथे ड्रॉपबॉक्समधून सिलेक्ट करायचं आहे इलेक्शन मे 2019 आणि तुम्हाला PC general election state तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे आणि तुमची कॉन्स्टिट्युएन्सी कुठली आहे ते तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. सपोज मी इथे भिवंडी सिलेक्ट करतोय आणि फिल्टरवरती क्लिक करतोय. जबरदस्त, अशा पद्धतीने लिस्ट ऑफ कॅन्डिडेट, याच्या अगोदर मागील इलेक्शनमध्ये किती लोकांनी फॉर्म भरले होते, त्यांचे फॉर्म कोणाचे रिजेक्ट झाले होते, ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येते. हे नाव आहे राजू सोनावणे, यांचं फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे, इथे ॲक्सेप्ट झालेला आहे. सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी आपला फॉर्म विड्रॉ म्हणजे काढून घेतलेला होता.
पुन्हा टावरे सुरेश काशीनाथ यांचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला होता, विश्वनाथ पाटील यांनी फॉर्म काढून घेतला होता. ह्याच पद्धतीने पूर्ण माहिती दिसून येते. मी पुन्हा नेक्स्टवरती क्लिक करतोय, ही पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसून येतेच येते. मी पुन्हा नेक्स्ट करतोय. ह्यापैकी ज्या उमेदवाराची तुम्हाला डिटेल चेक करायची आहे त्या उमेदवाराच्या समोर व्ह्यू मोर म्हणून एक ऑप्शन आहे. या व्ह्यू मोर वरती तुम्हाला प्रेमाने क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. मग तुम्हाला त्यांनी दिलेले प्रॉपर्टीचे Affidavits तुम्हाला चेक करायचे असतील तर इथे बघा डाउनलोड म्हणून ऑप्शन्स आहे. आतापर्यंत फक्त 76 लोकांनी हे Affidavit चेक केलेलं आहे. म्हणजेच किती मोठी शोकांतिका आहे की जिथे 9 ते 10 लाखापर्यंत वोटर आहे त्या लोकांनी या लोकांचे Affidavit देखील कधी चेक करण्याची तस्ती घेतली नाही, कारण हे लोकांपर्यंत पोहोचलंच नाही, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचतच नाही. आपण सहजरित्या अशा उमेदवारांचं पूर्ण डिटेल्स, लेखाचिट्टा, त्यांनी दिलेले डिक्लरेशन हे चेक करू शकतो. मी इथे डाउनलोडवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ती फाईल तुमच्याकडे डाउनलोड होऊन जाईल आणि त्या फाईलवरती ओपन करा. जबरदस्त अशा पद्धतीने त्यांनी इलेक्शन डिपार्टमेंटला दिलेला Affidavit आपल्याला इथे बघता येऊ शकतं, दिसतं फोटोनिशी. त्यानंतर त्यांनी दिलेली इथे त्यांची प्रॉपर्टीज, त्यांचं पॅन नंबर असेल, त्यांनी किती कुठल्या वर्षी किती त्यांचं टर्नओव्हर होता, ही पूर्ण त्यांची IT रिटर्ननी किती टर्नओव्हर दाखवला होता, ही पूर्ण माहिती, त्यांचं इन्कम किती होतं, ही पूर्ण माहिती आपल्याला या Affidavitद्वारे बघायला भेटतेच भेटते. त्याच पद्धतीने त्यांचं एज्युकेशन किती होतं, किती त्यांनी एज्युकेशन डिक्लेअर केलेलं आहे, परत त्यांची जंगम मालमत्ता किती आहे, स्थायी मालमत्ता किती आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला ह्या Affidavitद्वारे सहजरित्या बघून घेता येऊ शकते. आता हे मला प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करणं खूप मोठा व्हिडिओ होईल, ही तुम्ही डाउनलोड करा. तुम्हाला ज्या ज्या उमेदवाराची Affidavit चेक करायचं आहे ते तुम्ही डाउनलोड करा आणि नक्कीच ते Affidavit तुम्ही हे बघू शकता, तुम्हाला इथे दिसून येईल. ही पूर्ण त्या उमेदवाराचा लेखाचिठ्ठा, म्हणजे त्यांनी जे इलेक्शन डिपार्टमेंटला दिलेलं डिक्लरेशन आहे हे तुम्ही सहजरित्या बघू शकता. <laughs> बघितलं या लोकांची संपत्ती. मग तुम्हाला ठरवायचं आहे आताच्या इलेक्शनला कोणाला निवडून द्यायचं आहे. मग हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवाच आणि नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.